नमस्कार, मी मोनिका मोहिते, कोल्हापूर महाराष्ट्रामधून. मी आज अ, इथं राजधानी दिल्लीला आलेली आहे. इथं PepsiCo ईडीएसने एक अवॉर्ड दिला आहे ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी, म्हणजे सेंद्रिय शेती करते मी कोल्हापुरात. सुरुवात कशी झाली असं म्हणायचं तर अ, जेव्हा मी आई झाले तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझे मुलांना सकस आहार जर मला द्यायचं असेल तर ते मला स्वतः सोर्स करायला पाहिजे किंवा स्व स्वतः उत्पन्न करायला पाहिजे. म्हणून मी अ, सेंद्रिय शेतीची सुरुवात केली. सुरुवातीला दोन वर्ष काहीच कळालं नाही, दोन हजार आठ ते दोन हजार दहापर्यंत, का की कुठलेच शाळेत, कुठलेच युनिव्हर्सिटीमध्ये सेंद्रिय शेती शिकवली जात नाही. मग लायब्ररीमध्ये गेले. आमचे जनरेशन गुगल करत नाही, आम्ही लायब्ररीमध्ये जाऊन परत अ, पुस्तकं वाचतो. मग वृक्ष आयुर्वेदा आणि वैदिक ॲग्रिकल्चरचा अध्ययन केला आणि मग फार्मवर ते एक्सपेरिमेंटेशन केले आणि अ, बरेचसा त्यात यश आलं. अ, आपल्याकडं कुठलाच केमिकल, कुठलाच औषध, कुठलंही स्प्रे आपण वापरत नाही. सोळा गायी आहेत, अ, दोन हजार अ, कोंबड्या आहेत. त्या अ, त्यांचे विष्ठापासूनच आपण सगळे अ, जे काय मॅन्युअर्स असतात, खताचे प्रकार असतात किंवा पेस्ट रेपेलंट स्प्रेज असतात. आता आम्ही किडींना मारत नाही, आम्ही स्प्रे करून त्यांना घालवतो आणि त्याच्यामुळं बायोडायव्हर्सिटी झोनचा निर्माण होतो आणि अ, पक्षी पण खुश राहतात. तर अ, त्यांच्या विष्ठावर आपली सगळी खेती शेती होते. अम, मला इतकंच म्हणायचं आहे की तुम्हाला एखादी वेळेस डॉक्टर कधीतरी लागतो. जर तुमच्याकडं फॅमिली डॉक्टर असेल तर तुमच्याकडं फॅमिली शेतकरी पण पाहिजे, का की जर तुम्ही शेतावर गेला तर त्याच्याकडे जे काय असेल तो थोडंसं ओंजळीत घालून तुम्हाला रिटर्न गिफ्ट देतो. तर फॅमिली डॉक्टर बरोबर फॅमिली फार्मर पण ठेवा, असं मी अ, ह्या माध्यमातून तुमच्याकडून अपेक्षा करते. महिला शेतकरींना काय मेसेज द्यायचं तर स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा आपण एखादी मुलाला अ, जन्माला घालू शकतो तर आपल्याला ते नॅचरल पॉवर आहे, नॅचरल इन्स्टिंक्ट्स आहेत, तर आपण पूर्ण जगाची आई होऊ शकतो. त्याच्यात काय मोठं नाही आहे. आपले परिवारचे संगोपन बरोबर आपले समाजाचा आणि आपल्या देशाचा पण संगोपन आपण आरामात करू शकतो. Thank you.